शेतकऱ्यांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही, कोकाटे राजीनामा द्या अन्यथा रणकंदन नक्की, अशी गर्जना ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी केली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त विधानावर चौगुले यांनी सरकारकडे त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
त्यांना कर्जमाफी देणार म्हणून अगदी जाहीर भाषणात यांनी सगळं सांगितलं होतं, सातबारा कोरा करू. आणि त्याच उपमुख्यमंत्र्यांकडून, अर्थमंत्र्यांकडून होतं की आपण देऊ शकत नाही. आज आपण 1500 रुपयाची अवस्था आपण बघितली, ती तीच आहे. 1500 देतो, 2100 देतो, 2-2 महिने, 3-3 महिने पैसे नाहीत. बजेटमध्ये आपल्याकडे काय आहे काय नाही न पाहता, म्हणजे हा पोरखेळ महाराष्ट्राचा चाललेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या घटनांचा अगदी तातडीनं याचा निषेध करणं गरजेचं आहे असं मला निषेध.
शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या आणि त्यांची क्रूर थट्टा करणाऱ्या निर्दयी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. स्थळ पाहणीच्या ढोंगी दौऱ्यात शेतकऱ्यांचा अपमान करणारे 5-5, 10-10 वर्षे कर्ज फेडत नाहीत, कर्जमाफीची वाट पाहतात आणि मग लग्नात सगळा पैसा उधळतात, असे विषारी वाक्य उच्चारणारे कोकाटे शेतकऱ्यांच्या दुःखाशी थट्टा करतात, हेच यातून दिसून येते. शेतकरी कर्जमाफीचा पैसा थेट बँक खात्यात जातो, ते सणवार करण्यासाठी वापरण्याचा सवालच येत नाही. मग असे अपमानास्पद विधान करून कोकाटे यांनी आपल्या निर्दयी वृत्तीचे दर्शन घडविले आहे. या शेतकरी विरोधी मंत्र्यांची तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडणार, असा इशारा कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिला.
जय महाराष्ट्र. शेतकऱ्यांची क्रूर थट्टा करणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज करत आहे. शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्याचा अपमान करणाऱ्या अशा या असंवेदनशील कृषीमंत्र्याची आपल्याला कोणत्याही पद्धतीची आवश्यकता नाही. निश्चितच मुळातच शेतकरी हा वेगवेगळ्या परिस्थितीतून रांजलेला गांजलेला असतो. कर्जमाफीची दिलेली खोटी आश्वासनं आज आम्ही पाळू शकत नाही असे जाहीर वक्तव्य करणारं हे संपूर्ण मंत्रिमंडळच खरं तर ह्या लोकांच्या भावनांशी खेळते असं माझं मत आहे. आणि मुख्यमंत्र्यांकडे आमची मागणी आहे की माणिकराव कोकाटेंची तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निश्चित रस्त्यावर उतरू, हा इशारा मी या निमित्तानं इथं देत आहे.